Good afternoon, student. Okay, आजची ऍक्टिव्हिटी आपण घेतली ती छान झाली का? कशी झाली? तर आजची ऍक्टिव्हिटी आपण कोणती ऍक्टिव्हिटी घेतलो, त्याला काय म्हणायचं मी तुम्हाला सांगते. ओके, ऍक्टिव्हिटीचं नाव काय आपली? आपली परसबाग. काय आहे? आपली परसबाग. आणि तिथे तुम्हाला काय दिसत आहे ते सगळे व्हेजिटेबल्स आहेत ना सगळ्यांनी? ओके, तर आमची परसबाग म्हणजे काय? आपली शाळा, आपले घर, त्याच्यामध्ये आपल्याला जे भाज्या आवडतात, जे भाज्या आपण बाहेरून विकत आणतो, त्यांच्यापैकी काही भाज्या काय केल्या जातात? आपल्या घरामध्ये लावतात. कोणाकोणाच्या घरामध्ये गार्डन असते ना, त्याच्यामध्ये लावतात का नाही? चवळी, मग मिरची, मग भेंडी, टमाटर लावतात का नाही? ते भाज्या लावून ते भाज्या आपण स्वतः खाणं म्हणजे त्या बागेला काय म्हणतात? आमची परसबाग. आता आपण ह्याच्यामध्ये काय काय लावलं ते काय आहे सांगा ते. फर्स्ट रो मध्ये काय लावलं आपण? कोथिंबीर नाही, ते मेथी आहे. काय आहे? मेथी. आणि मेथीची काय बनवली जाते? भाजी बनवली जाते. आणि त्याच्यामधून पुष्कळ प्रमाणात आपल्याला व्हिटॅमिन भेटतात. मला सांगा, हे काय आहे? ही आहे कोथिंबीर. आणि हे आपण काय म्हणून वापरतो? भाजी. आणि भाजी करताना आपण वरण, कुठली सब्जी बनवत असेल तर त्याच्यामध्ये आपण कोथिंबिरी टाकतो आणि त्याची चटणी पण बनवली जाते. आणि मेथीचे पराठे बनवले जातात. आवडतात पराठे? आता हे सांगा काय आहे? पालक आहे. पालक कोणाकोणाला आवडतं? सगळ्यांनी पालक खायला पाहिजे, कारण पालक मधून जेवढे विटॅमिन्स भेटतात, जेवढे भाजीपाल्यामधून विटॅमिन्स भेटतात, तेवढे कशामधूनच भेटत नाही. म्हणून सगळ्यांनी पालक खायला पाहिजे. ओके, मग आपल्या आजच्या ऍक्टिव्हिटीचं नाव काय होतं सांगा? आमची परसबाग. ओके, आणि हे सगळं जे आपण आज ऍक्टिव्हिटी घेतलो, ती ऍक्टिव्हिटी आपल्या सगळ्या लॅब मधल्या पैकी कुठल्या लॅब मध्ये मोडते? Farming lab. कुठली लॅब? आणि आता आपण कुठल्या जागी उभे आहोत? कारण की आमची परसबाग ही ऍक्टिव्हिटी फार्मिंग लॅबशी काय आहे? संबंधित आहे. म्हणून आपण काय केलं, याच जागी आपली ऍक्टिव्हिटी केलं. समजलं? आता हे काय करतात शेतकरी? आता ह्याला काय म्हणतात माहित आहे? नाही, हे जे लावलोत ना हे भाज्या, त्याला काय म्हणतात? पालेभाज्या. काय म्हणतात? हे सगळं तुम्हाला पाला दिसायले, हे पालेभाज्या असतात. आणि हे पालेभाज्या माहितीये तुम्हाला, हे उगवायला जास्त वेळ घेत नाहीत. 1-1.5 महिन्यामध्ये हे सगळं उगून येतं. म्हणून जास्त शेतकरी हे लावतात आणि मार्केटमध्ये आणून विकतात, ज्याच्यामुळे काय होतं, त्यांना जास्तीत जास्त फायदा होतो. कारण सगळे आपण भाज्या खातो ना, म्हणून त्यांना फायदा होतो. आणि ऑदर जे आहे dairy farming, oil factory, आता ते हे काय गोट फार्मिंग आहे, पोल्ट्री फार्मिंग आहे, हे सगळे काय झाले? दुसरे जे फार्मिंग आहे त्याच्यामध्ये काय झाले? वेगवेगळे बिझनेस झाले. समजली ऍक्टिव्हिटी? घरी जाऊन शेअर करणार? सांगा अजून एकदा ऍक्टिव्हिटीचं नाव. आमची परसबाग. समजलं? Thank you.